Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, विक्रम काकांनी या दोघांना बँड दिलेले असतात की बांधा म्हणून, परंतु हे दोघंही फ्रेंडशिप बँड बांधत नसतात. त्यांना फोन येतो आणि ते निघून जातात. जेव्हा म्हणतो बाबांनी सांगितलं म्हणून मला बांधावंच लागलं असतं तुझ्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड. काव्या म्हणते काय गरज आहे, तू जरी बांधलं असतं ना तरी रूममध्ये गेल्यानंतर मी ते काढून फेकून दिलं असतं. तसंही मला तुझा चेहरासुद्धा माझ्यासमोर नको आहे, का माझ्यासमोर येतोय सतत सतत. जेव्हा म्हणतो हे बघ मलाही तुझी गरज नाही आहे आणि आपल्यात जे काही होतं ते आता संपलेलं आहे, मला काही वेड लागलेला नाही आहे तुझ्या मागे मागे यायला. काव्या म्हणते कितीही नाही म्हटलं तरी आपल्यातलं कनेक्शन असं संपलेलं नाही आहे. मला गंमत म्हणजे काय, माझ्यासाठी केलेली कविता आज बाबांनी वाचून दाखवली मानिनीसाठी, म्हणजे तीसुद्धा तू ढापलेली होती. त्यावरती या दोघांमध्ये भांडण होतं आणि काव्या म्हणते की मला तुझा चेहरासुद्धा पाहायचा नाही आहे. जेव्हा म्हणतो मग तुला माझा चेहरा पाहायचा नसेल तर जा ना मग निघून. काव्या म्हणते हो जाणारच आहे सहा महिने. जेव्हा म्हणतो काय, असं या दोघांचं डिस.